तीन. नमस्कार, मी Pavan Karwar, ओबीसी समाजावर एक प्रेम करणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता. गेली दोन तीन दिवस झालं जे मला ना का मीडियाच्याद्वारे जे मला ट्रोल करण्यात येते, मला त्या सगळ्या रील स्टारला मला एक सांगायचं आहे, खरं बघायला गेलं तर तुम्हाला माझ्याबद्दल तेवढं काही माहीत नाही असं मला मला वाटते. तुम्ही तुम्हाला काय वाटते बरं? माझ्या गळ्यातली माळ, माऊली आणि कपाळाला टिळा बघून तुम्हाला मी काय संत वाटलो काय? हा हरामखोरांनो, असा लोंबील ना तुम्हाला खाली तर पळायचं सुधरायचं नाही. तुम्ही फक्त रील स्टार आहेत हरामखोरो. तुम्ही जे बोलताय ना ते Pavan Karwar करून बसलाय. तुम्ही कोणाचाही नाद नाद करा, पण सांगतो धनगराच्या नादाला लागू नका. तुम्हाला मी परत परत सांगायलो आणि तुमच्यासारखं मलाही लय बोलताय तो. मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घ्यायचं आणि आया आया बहिणी काढायचं हे आमच्या रक्तात नाही. तुम्ही जे आज माझी माय बहीण जे काढ काढताय ना मीडि मीडियाच्याद्वारे, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्वराज्यातले मावळे आहेत आणि कोणाच्या आई बहिणीवर जाऊन बोलणं हे आपल्याला बरोबर नाही. मला सुद्धा बोलता येते तुमच्याबद्दल काय, पण मला तुम्हाला परत परत एक सांगायचं आहे, काय टीका करायची ते वैयक्तिक टीका करा. घरच्यावर जर टीका कराल तर हरामखोरो तिथं येऊन तुम्हाला पळताभूत केल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला माहीत आहे, माहीत जरी नसेल तर एक काम करा, विचारा माया तिकडे जाऊन तुमचे कोण चेले चपाटे असतात त्याला, Pavan Karwar काय आणि काय नाही ते तुमच्यासारखे असे ताणून मारले ताणून. आणि तुम्ही काय त्या मीडियाच्याद्वारे मला असे लोहे सम समजायले काय? आणि त्या मीडिया स्टारवाल्याला मला एक सांगायचं आहे, अरे तुमचा धंदा आहे ते, तुम्ही बोला, पण तुम्ही जर पातळी सोडून जर बोलाल ना हरामखोरांनो, असा ताणून मारील तुम्हाला तिथं येऊन. मोकार बोलणं मला सुद्धा येत आहे, पण एक सांगतो, माझ्या मायबापानं माय अशी संस्कृती केली नाही की कोणाच्या बी आया बहिणीवर खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं. याच्या आधी सुद्धा कधी बोललो नाही आणि याच्या पुढे सुद्धा कधी बोलणार नाही. अरे तुम्हाला आहे ना, आता मला तुम्हाला एकच सांगतो, Pavan Karwar संत नाही बरं, संत नाही. तुम्ही जे मला भोळान बाबळान माळी फिळी तुम्हाला वाटत असाल गळ्यातल्या आणि हे ते काय, हे ही संस्कृती आहे. एक पंढर पंढरपूरचा मी एक वारकरी म्हणून हे माझ्या गळ्यात माळ आहे, कपाळाला टिळा आहे, नसता डोक्यात छत्रपती शिवाजी महाराजाचा गनिमी कावा आहे. साल्यानो कुठं काय तुमचा कार्यक्रम करील कळू सुद्धा द्यायचा नाही मी. तुमच्यासारखं बोलणं मला जमत नाही, पण मी शंभर टक्के करून दाखवणारा माणूस आहे. आणि लय वाटत असेल ना तुम्ही सांगा कुठं यायचंय ते सांगा. तुमच्या मायला मी जर नाही आलो ना तिथं एका बापाची अवलाद नाही मी बी. काय तुम्हाला काय वाटायला माहिती आहे का? तुम्हाला परत परत सांगायलो, असं मला घरच्यावर ह्याच्यावर त्याच्यावर जाऊन बोलण्यापेक्षा काय टीका करायची ते मजावर करा. आणि काय बोलताय हरामखोरांनो, कुठं यायचंय ते सांगा. हे धनगराचं लेकरू तुमच्या भर चौकात येऊन हाबूक ठोकून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही हे लक्ष्मण हाके सरावर काय बोलता? तुमची लायकी आहे का रे? अंड अजून तुमची अंड्यातून निघाल नाहीत हरामखोरांनो. काय मला तुम्हाला एक सांगायचंय, आणि जे माझ्या हाके सरावर बोलतायत ना त्याला बी एक शेवटचं सांगायचं, शेवटचं, दोन शानी माणसं बोलताना तुमच्यासारखे आंडू पांडू मध्ये सुद्धा बोलू नये. मला परत परत एक तुम्हाला सांगायचंय, तुम्ही कोणाचाही नाद करा, अरे लक्ष्मण हाके सर तर लई दूर राहिले, तुम्हाला हे एकटा वाघच बस झाला, ताणून मारील ताणून, आणि बोलून नाही दाखीत. शंभर टक्के तुमचा कार्यक्रम जर नाही केला ना मी, आणि कुठं करायचंय ते फक्त मला सांगा, कुठं यायचंय ते मला सांगा. अरे तुमच्या मायला जीवावर उदार होणारा मी माणूस आहे, तुमच्यासारखा लुंडापुंडा आहे काय? हरामखोरांनो, हजार पाचशेसाठी तुम्ही ह्याच्या मागं त्याच्या मागं फिरणारे स्वाभिमानी ही धनगराची अवलाद आहे. काल कालही कोणाच्या मागे गेली नाही ना, ह्याच्या पुढे सुद्धा मागे जाणार नाही. अरे समाजासाठी रक्त सुद्धा सांडायची तयारी या Pavan Karwarची आहे. त्याच्यामुळं तुम्ही मया नादी लागू नका, मी लई येडा माणूस आहे, तुम्हाला आत्ताच सांगायलो. एवढ्यानं समजत असेल तर ठीक आहे, नसलं तर तुम्हाला तुमच्या भाषेत सुद्धा उत्तर द्यायची ताकद या Pavan Karwarमध्ये आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.